नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. एल एल बी प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस करता विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर अभिवृत्ती लीगल ॲप्टिट्यूड या सेक्शनमध्ये भारतातील न्यायसंस्थेचे महत्त्वपूर्ण निवाडे ऑब्लिक निकाल म्हणजेच केस लॉज आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्याला हा मुद्दा अभ्यासणं अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला केस लॉजवर नियमित प्रश्न विचारलेले पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लीगल ॲप्टिट्यूड या सेक्शनमध्ये थेरी प्लस एम सी क्यूज आपण रेग्युलर लेक्चरमध्ये घेत असतो. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण सायटेशन कशा प्रकारे लिहिलेलं असतं याची संपूर्ण माहिती घेतली आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याला संलग्नित आजचा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये भारतातील न्यायसंस्थेने दिलेले महत्त्वाचे पूर्व निकाल, त्यालाच आपण जजमेंट असे म्हणतो, हे जजमेंट आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर law C E T five year आणि law C E T three इयरची तयारी करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सीईटीच्या या परीक्षेमध्ये तुम्हाला आमच्या या चॅनलचा नक्कीच उपयोग होणार आहे. यावर अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण रेग्युलर घेत असतो, त्याचबरोबर थेरी आणि एमसीक्यूचा आपण अभ्यास करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. या कोर्समध्ये फुल सिलेबस नोट्स तुम्हाला पीडीएफद्वारे मिळणार आहे. यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड लेक्चरच्या लिंक्स तुम्हाला मिळणार आहेत, प्रॅक्टिस एमसीक्यूज मिळणार आहेत, त्याचबरोबर टेस्ट सिरीजही मिळणार आहे. या कोर्सची फी आहे एक हजार रुपये आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. कोर्सबाबत संपूर्ण माहिती मिळून कोर्सला जॉईन करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरू करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम भारतातील न्यायसंस्थेने दिलेले महत्त्वपूर्ण निवाडे म्हणजे महत्त्वपूर्ण केस लॉज. तर यामध्ये सर्वप्रथम आपण माहिती पाहणार आहोत चंपक दोराईराजन विरुद्ध महाराष्ट्र राज्य एकोणीसशे एक्कावन्न. हे प्रकरण मागासवर्गीयांना शिक्षण संस्थेत प्रवेश देण्याच्या बाबत होते. तत्कालीन कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या घटनेतील तरतुदींचा पथदर्शी वापर करणारे हे प्रकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे केस लॉज दिलेले असतात आणि हे केस लॉज वर आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे व्हिडिओमध्ये दिलेले केस लॉज तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु यावर आधारित अशा प्रकारे केस लॉज विचारले जाऊ शकतात असं आम्ही यामधून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत के एम नानावटी विरुद्ध महाराष्ट्र राज्य सन एकोणीसशे एकसष्ट. प्रसार माध्यमांमध्ये चर्चेत असलेली ही एक अत्यंत स्पष्ट अशी केस आहे. ज्युरीकडून निवाडा करण्यात आलेली भारतातील ही शेवटची केस होती. के एम नानावटी हे एक नेव्ही अधिकारी होते. त्यांनी त्यांच्या पत्नीच्या प्रियकराचा खून केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. प्रेम आहुजा असे या मृत प्रियकराचे नाव होते. ज्युरींनी यामध्ये नानावटीला नॉन गिल्टी असा निवाडा दिला, जो मुंबई उच्च न्यायालयाने निकाल राखून ठेवला होता.
याचबरोबर पुढचं प्रकरण आपण पाहू शकता, I C Golaknath विरुद्ध पंजाब राज्य सन एकोणीसशे सदुसष्ट. तर हे प्रकरण संसदेने वैयक्तिक हक्क काढून घेण्यास रोखले. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असा निवाडा दिला की कोणाचाही व्यक्तिगत मूलभूत अधिकार जे की घटनेने बहाल केलेले आहेत ते काढून घेण्याचा संसदेला हक्क नाही वा संसद असे करू शकत नाही. या प्रकरणामुळे संसदेच्या मर्यादा स्पष्ट करण्यात आल्या, तसेच घटनेने दिलेल्या मूलभूत हक्कांना संरक्षण प्रदान करण्यात आले. केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य एकोणीसशे त्र्याहत्तर या प्रकरणातही वरील निवाड्याचा मार्गदर्शक उपयोग झाला. राज्यघटनेची मूलभूत रचना स्पष्ट करणारा आणि त्या रचनेत संसदेत हस्तक्षेप करू शकत नाही हे सांगणारा हा निकाल होता. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमुळे हा खटला सुरू झाला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे केस लॉज आपल्याला अभ्यासायचे आहेत. यानंतरचे केस लॉज आपण पाहू शकतो, इंदिरा गांधी विरुद्ध राजनारायण सन एकोणीसशे पंच्याहत्तर. ही केस इंदिरा गांधीच्या अधपतनाची सुरुवात करणारी ट्रिगर केस ठरली असे मानले जाते. या प्रकरणात निवडणुकीचे वाद मध्यभागी होते. एकोणचाळीसव्या घटना दुरुस्तीच्या कायद्यानुसार कलम चार वैध आहे की नाही हा वाद तो होता. सर्वोच्च न्यायालयाने कलम चार असंवैधानिक ठरवले, कारण कलम चार मधील तरतूद संविधानाच्या मूलभूत अधिकार प्रदान करणाऱ्या कलम चौदाचे उल्लंघन करणाऱ्या होत्या असे म्हटलेले आहे. मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करू नये. सुप्रीम कोर्टाने केशवानंद भारती प्रकरण उल्लेख केलेल्या मूलभूत वैशिष्ट्य म्हणून खालील बाबी नमूद केल्या: लोकशाही, न्यायालयीन आढावा, कायद्याचे शासन आणि अनुच्छेद बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र आपण मानतो. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरची केस आपण पाहूया, एडीएम जबलपूर विरुद्ध शिवकांत शुक्ला सन एकोणीसशे शहात्तर. राज्यघटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन म्हणजेच भारतासाठी एक पाऊल मागे येण्यासारखे आहे असा व्यापक अर्थ स्पष्ट करणारा हा निवाडा ठरवण्यात आला. या महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे जाहीर केले की कलम चौदा, कलम एकवीस आणि कलम बावीसचे उल्लंघन केल्याबद्दल नागरिकांना न्यायालयात दाद मागण्याचे अधिकार आपत्कालीन परिस्थितीत स्थगित केले जातील. यानंतर आहे मनेका गांधी विरुद्ध यू ओ आय एकोणीसशे अठ्याहत्तर. बोलायचे स्वातंत्र्य या परिभाषेवरून या प्रकरणाने प्रचंड गोंधळ उडाला. कोर्टाने असा निर्णय दिला की प्रक्रिया योग्य असणे आवश्यक आहे आणि कायद्याने इतर मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करू नये. यानंतर आपण पाहू शकतो मिनर्वा मिल्स विरुद्ध भारतीय संघ एकोणीसशे ऐंशी. संसदेच्या मर्यादा स्पष्ट केल्या, मूलभूत अधिकार संसदेकडून काढून घेण्यात येणार नाहीत. या महत्त्वाच्या निर्णयामुळे एकोणीसशे ऐंशीमध्ये सुप्रीम कोर्टाने घटनेने मान्य असणाऱ्या मूलभूत रचनेची शिकवण बळकट केली. यापूर्वी बेचाळीसव्या घटना दुरुस्तीतील दोन महत्त्वपूर्ण बदल केशवानंद भारती या विशिष्ट प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवले.
यानंतरची केस लॉ आहे वामनराव विरुद्ध भारत संघ एकोणीसशे एक्क्याऐंशी. सर्वोच्च न्यायालयाने असा निर्वाळा दिला की संसदेने घटना दुरुस्तीबाबत दिलेल्या अधिकाराचे उल्लंघन केले आहे. मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणे वा ते नाकारणे यासाठी संसद घटना दुरुस्ती करू शकत नाही. संविधानिक शहाणपणा शिकवणार वा अधोरेखित करणारे हे एक महत्त्वाचे प्रकरण होते. संबंधित तक्रारींचे निवारण करण्यासाठी दंडाची तरतूद असावी, मात्र मूलभूत अधिकाराचे उल्लंघन नसावे. केशवानंद भारती प्रकरणात दिलेला न्याय न्यायालयाने येथेही लागू केला. मोहम्मद अहमद खान विरुद्ध शहाबानो बेगम एकोणीसशे पंच्याऐंशी. नवऱ्याकडून घटस्फोटित पत्नीला देखभालीसाठी पोटगी घेण्याचा अधिकार उद्धृत करणारे प्रकरण याचिकाकर्त्यांनी मुस्लिम वैयक्तिक कायद्याला आव्हान देत पोटगी नाकारली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने शहाबानोची विनंती लक्षात घेत पोटगी मंजूर केली. मुस्लिम महिलांसाठी ही खऱ्या अर्थाने लँडमार्क केस होती. मुस्लिम समुदायाकडून या विषयाला तीव्र नापसंती उमटली. मुस्लिम शरीयत कायद्यावर अतिक्रमण होत आहे असे काहींना वाटले. तर याच प्रकरणादरम्यान अखिल भारतीय मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाची स्थापना करण्यात आली. यानंतर एम सी मेहता विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. पर्यावरणासंदर्भात हे पहिले प्रकरण होते. एम सी मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या जनहित याचिकेमुळे प्रदूषणमुक्त वातावरणात जगण्याचा हक्क कलम एकवीस आणि कलम बत्तीस मध्ये समाविष्ट करण्यात आला. यानंतरची केस आहे इंद्र सावनी विरुद्ध यू ओ आय एकोणीसशे ब्याण्णव. केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळण्यासाठी घटनात्मक तरतुदींची मागणी याद्वारे मागासवर्गीय ऐतिहासिक अन्याय दूर करण्याची मागणी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनात्मक खंडपीठाने या प्रकरणात असा निर्णय दिला की मागासवर्गीयांना ओळखण्यासाठी जात ही एक महत्त्वपूर्ण घटक असू शकते. यानंतरचं महत्त्वाचं प्रकरण आहे सुप्रीम कोर्ट अभिलेख ऑन रेकॉर्ड असोसिएशन एक विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे त्र्याण्णव. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश नियुक्त बाबतचा वाद राष्ट्रीय न्यायिक नेमणुका कायदा दोन हजार चौदाच्या घटना दुरुस्तीनुसार पारित करण्यात आला. यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करणारी कॉलेजियम पद्धत रद्दबातल करण्यात आली होती. मात्र ऑक्टोबर दोन हजार पंधरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने या बदलास असंवैधानिक ठरवत नाकारले. यानंतरची केस आहे एस आर बोम्मई विरुद्ध केंद्र सरकार सन एकोणीसशे चौऱ्याण्णव. राष्ट्रपती राजवटीबाबतचा अधिकार कमी झाला. या प्रकरणामुळे केंद्र आणि राज्यामधील संबंधाचा मोठा प्रभाव स्पष्ट झाला. सर्वोच्च न्यायालयाने कलम तीनशे छप्पन मधील नमूद करण्यात आलेल्या कार्याच्या मर्यादा यामध्ये स्पष्ट केल्या.
यानंतरचा महत्त्वाचा केस लॉ आहे घोटाळेबाज राजकारणी एकोणीसशे सत्त्याण्णव. जैन हवाला प्रकरणाने बड्या नेत्यांचा पर्दाफाश केला. हा एक राजकीय आर्थिक घोटाळा होता. चार हवाला दलाल जैन बंधूकडून राजकारण्यांनी मोठी रक्कम स्वीकारली होती. सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली काश्मीरमध्ये एका हवाला दलावर हल्ला झाला होता. त्याची तपासणी करीत असताना सैन्याला दलालामार्फत राजकारण्यांनी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचे पुरावे सापडले. मात्र हवालाच्या नोंदी एका साध्या डायरीमध्ये होत्या, पण हा पुरावा न्यायालयासमोर अपुरा पडला. अनेकांना योग्य पुराव्याअभावी निर्दोष सोडवण्यात आले. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या सीबीआय अधिकाऱ्यांनी ठोस पुरावे सादर केले नसल्याचे समोर आणत सर्वोच्च न्यायालयाने सीबीआयने सादर केलेला पुरावा कायदेशीर स्वीकार्य ठरत नाही असा निर्वाळा दिला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे आपण केस लॉज पाहिलेले आहे. सीईटी परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्त्वाचे सब्जेक्ट्स आपण आपल्या चॅनलवर रेग्युलर घेणार आहोत. L L B C E T five year आणि L L B C E T three इयरची तयारी करत असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.